डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.
भाजप राष्ट्रवादी युतीचा.
विजय असो. जय श्रीराम. नाही, हा काही शिवसेना पुरता मर्यादित विषय नाही. अहिल्यानगर शहराच्या जनतेने पूर्ण बहुमत आणि 50 पेक्षा अधिक नगरसेवक भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी काँग्रेसच्या युतीचे निवडून दिले. हा विश्वास जो जनतेने आमच्यावर टाकला, हा विश्वास आम्ही सार्थ करून टाकू. 5 वर्ष चांगलं काम होईल आणि आमदार संग्राम जगतापांच्या नेतृत्वाखाली हे शहर ज्या पद्धतीने विकासाच्या गतीला पुढे चाललेलं आहे त्याच पद्धतीने गती घेत राहणार.
भाजप राष्ट्रवादीला अपेक्षापेक्षा मोठ्या प्रमाणात बहुमत मिळाल्याचं पाहायला मिळते. नेमकं जय वीरूची जोडी अर्थात आमदार संग्राम जगताप आणि सुजय विखे यांचं मोठं श्रेय आहे असं मानलं जातं, काय सांगाल?
जय वीरूने गब्बर हद्दपार केला याचा आम्हाला आनंद आहे. आणि विषय हा अपेक्षापेक्षा जास्त तुम्ही म्हटलात, आमच्या दोघांचं 50च्या पुढचंच गणित होतं. आम्ही कधी मीडिया पुढे बोललो नाही, पण आम्ही आमच्या कागदावर 50च मांडले होते. हा आमचं एवढं होतं की 51 के 52 झाले, 52 झाले, 2 जास्त आम्हाला मिळाले. पण संपूर्ण बहुमत म्हणजे विकास, संपूर्ण बहुमत म्हणजे घोडेबाजार बंद होणं, संपूर्ण बहुमत म्हणजे स्वतंत्रपणे आमदारांना आणि मला निर्णय घेण्याची ताकद देणं. आणि आता जेव्हा कधी सुनामी येते ना, तर सुनामीमध्ये आज हे कोणी म्हणू शकत नाही की मी स्वतःमुळे निवडून आलो. आज जेवढे नगरसेवक निवडून आले हे कार्यकर्त्यांच्या कष्टामुळे निवडून आले. जेवढे नगरसेवक निवडून आले हे आमदार संग्राम जगताप आणि मी पालकमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी काँग्रेसच्या लाटेमध्ये निवडून आले. आणि त्यामुळे ही लाट ही कोणत्या एका व्यक्तीची नाही. कुठलाही नगरसेवक हा स्वकष्टामुळे निवडून आलेला नाही. नगरसेवक हा संघटनेमुळे निवडून येऊ शकतो, हे आज या निकालाने स्पष्ट झालं.
दादा, यामध्ये ना शिवसेनेचे दोन्ही सरदार पडलेले आहेत. सचिन जाधव देखील या निवडणुकीत पराभूत झाले आणि अनिल शिंदे देखील पराभूत झालेला आहे. दोन्ही शिंदे सरदार पडलेले आहेत. काय
नाही, आम्हाला या गोष्टीची वेदनाही आहे की जे लोक आमच्यासाठी पळाले त्यांना दुर्दैवाने आमच्या समोर जावं लागलं आणि पराभूतही व्हावं लागलं. अनिल शिंदेचा पराभव किंवा सचिन जाधवचा पराभव हा काही फार आनंदाचा विजय आमच्यासाठी नाही. आम्ही त्यांना युतीबरोबर घेण्याचा पूर्ण प्रयत्न केला, पण कदाचित त्यांना काही सर्वेस त्यांचे असतील आणि त्यांना लोकांना त्यांना असं जाणवलं असेल की आम्ही 18-20 जागेवर निवडून काल एक्झिट पोल पण तेच दाखवत होते. राजकारणामध्ये सगळ्यांनीच विश्वासाने काम केलं पाहिजे. मला विश्वास आहे की ठीक आहे, दोघेही चांगले लोक आहेत, त्याच्यामध्ये काय त्यांच्याबद्दल दुमत नाही.
त्यांना सामावून घेणार का आता तुम्ही?
केडगावमध्ये कोतकरांचा सुपडा साफ झालाय, काय सांगा?
नाही, असं हे पहा, भानुदास कोतकर साहेबांचं आपलं आपलं योगदान त्या केडगावसाठी राहिलेलं आहे. मला असं वाटतं की या निवडणुकीमध्ये कोण पराभूत झाल्याचा आनंद आम्ही घेऊ शकत नाही. आमचे लोक विजय झाले हाच आमचा आनंद आहे. जे पराभूत झाले भविष्य कालावधीमध्ये त्यांना त्यांची आवश्यकता शहराच्या विकासासाठी आम्हाला भासणार आहे. म्हणून आम्ही पहा आमदारांनी तर हे आता कार्यकर्त्यांनी जे गुलाल आमच्यावर टाकले, आम्ही का स्वतःकडे मिरवणूक काढायला गेलो नाही, कारण की आम्हाला हा विजय अतिशय त्याला म्हणतो आनंददायी तर आहेच आहे, पण स्ट्रेस देणार आहे, कारण की शब्द देऊन ते पूर्ण पण करावे लागतील. एवढा अभूतपूर्व बहुमत हे शब्दांवर आलेलं आहे, केलेल्या विकासावर आलेलं आहे. तर आम्हाला वाटतं की आम्ही दिलेला शब्द पूर्ण करू शकतो.
नगरसेवकांचं संख्याबळ जवळपास एकसारखंच आहे.
महापौर राष्ट्रवादीचा होईल की भाजपचा?
आज एक मिनिट,
महापौर राष्ट्रवादीचा होईल का भाजप?
सर्वात प्रथम महापौरचं आरक्षण जाहीर झालं पाहिजे. महापौर पदाचं आरक्षण नसल्यामुळे कोणाचा महापौर हा चर्चेचा विषय नाही. मी तुम्हाला आजही सांगतो, माझं आणि आमदार संग्राम जगतापांचं वरपासून खालपर्यंत सगळं वाटप ठरलेलं आहे. निवडणुकीपूर्वी या गोष्टी ऐका ऐका आमचं नाही, हे पहा, आमचं एका बंद पाकिटात दोघांच्या सह्या करून आम्ही बंद पाकिट हे माननीय मुख्यमंत्र्यांकडे दिलं होतं.
महापौरकीचं ठरलेलं आहे का? महापौरचं अडीच अडीच ठरलेलं आहे का?
युतीमध्ये महापौर कोणाचा, उपमहापौर कोणाचा, सभापती कोणाचा, समित्या कोणाच्या, स्वीकृत कोणाचे, हे सगळं ठरूनच युती झालेली आहे. पण आम्ही कधी बोललो नाही. आणि हे जसं जसं आमचे तिकीट तुम्हाला शेवट कळतील, महापौर आणि उपमहापौर या दोन्ही निवडीमध्ये तुम्हाला आश्चर्याचा धक्का बसेल एवढं मी अवश्य सांगेन.
आपलं स्वतःचं घर असावं, तेही निसर्गाच्या सानिध्यात आणि अगदी परवडणाऱ्या किमतीत. तर मग SM group संचलित ढोलेवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये संगमनेर शहराजवळ 600 ते 850 स्क्वेअर फुटापर्यंत आकर्षक रो हाऊस विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
त्यांनी आम्हाला ज्या ज्या कमिटमेंट दिल्या त्या त्या पूर्ण कमिटमेंट त्यांनी या ठिकाणी फुलफिल केलेल्या आहेत आणि आम्ही हे घर घेऊन सुखी आणि आनंदी आहोत.
व्हरांडा, पार्किंग एरिया, स्वयंपाकघर, ड्राय बाल्कनी, बेडरूम, बाथरूम सर्व वास्तुशास्त्रानुसार बांधलेले. समोर प्रशस्त रस्ता, शुद्ध हवा आणि पाणी, वीज, स्ट्रीट लाईट यांसह सर्व मूलभूत सुविधा उपलब्ध.
खूप छान रो हाऊस आहे, लो बजेटमध्ये, शिवाय आपल्याला परवडेल असे आहे. त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त घेऊ शकता. सगळ्या सुखसोयी आहेत इथे.
तेव्हा आपल्या स्वप्नातील घरासाठी आजच संपर्क करा. SM group, 97501 93901.